हा. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज रविवार आहे. आज आपला बाजार भरला आहे Shevgaonला. बाबा मला म्हणले की बाबा मोटरची लाईट आली का बघ जा, आली असेल तर चालू कर, पाणी भरायचं आहे आपल्याला. पण ते जे वाळलेलं झाड दिसतंय का त्याच्या अलीकडे आहे आपलं. बेसिकली प्यायचं आणि वापरायचं पाणी आपण भरत असतो. तर वावरातलं तर काय पावसामुळं अजून नाही, पण घराचं तर भरावं लागेल बाबा. पेरू पण खूप छान फुटलेत आता, पण या रिदलचे पेरू आहे ना लयच किडतात राव. मला काय औषध असलं तर सांगा, मी नक्कीच फवारणी करेन त्याच्यावर. एकाच झाडाला दिसत आहेत मला तर. हा, या पण झाडाला, या झाडाला थोडे मोठे मोठे झाले आता. मारेन मी फवारणी. मला कमेंटमध्ये जर औषध सांगा त्याचं. विळा इथंच ठेवलाय बाबांनी. इथं बल्ब लावलेला आहे, इथे पाहिजे वायर, इथं बल्ब नाही आलेली. वाटलं मी काहीतरी झोलच होतं राव या मोटरचा, डीपीत काहीतरी प्रॉब्लेमच होतो. दरवर्षी पावसाळ्यात हेच कामं असतात. हो, एक तासाने अजून चक्कर मारतो, आली तर चांगलं आहे, नाही तर मग पाणी भरावं लागेल मला वालावरून जाऊन. आता बघतो काय विषय येतो आता. चला आता आवरतो, भेटतो तुम्हाला आता बाजारात जायच्या वेळेला डायरेक्ट. बाबा मला बघून काही नाही आंबराडा फोडला पहिला हिला आता गवत आणायला जावं लागेल बाबा. कोंबड्याला टाकला आता. आजी बाबा गेले तिकडं गवत कापायला, जातो आता मी. गवताचं नाव घेतलं आणि बाबांनीच गवत आणलं, बरं झालं आता. म्हणजे हळूहळू. काय झालं मग? आत्ताच आरडत होती गाय. तेव्हा का आता टाकलं मस्त पैकी. हा, हे काय भरायचं ना मला, फक्त गाडी लावून मस्त राज्याने अर्धा बाजार करून ठेवला इथं. वा रे वा. काय राहिले घ्यायचं आता? आपल्या शेवमुरमुरे घ्यायचं बरं काय.
मुरमुरे घ्यायचे पण मला
ते तिकडे भेटतं ना 20 रुपयाला पॉकेट, तिकडे घ्या.
100 रुपये.
किराणा पण भेटतो इथं. इथे शेव मुरमुरे. काय नाही व्हिडिओ.
गुळ काय किलो आहे? गुळ इकडे दुकानात बोल.
हा काय कारले, कारले थोडे जास्त घ्या बरं. पिवळे कारले
काका कारले कसे? काका कारले कसे?
shevgoan 30 रुपये
हा
25 रुपये काय
25 अर्धा का पावशेर का 1 किलो?
बाबू?
बोला काय घ्यायचं?
ते हिरवे कसे तिकडे?
हे द्या म्हणा 20.
shevgoan 30 रुपये पावशेर घ्या ना. अर्धा घेतलं तर 75, 5 कमी.
पिवळं कारलं घेतलं तर 20 ते 25, हिरवं घेतलं तर 20. वाह,
फ्लावर 15
गोड आहे. मला असं का वाटतं कॅमेऱ्यात हे जास्तच फोकस दिसतंय भारी. भाज्या फिल्टर नाही लावलेलं तरी पण फिल्टर लावायचीच गरज नाही. कुठे जायचं आता? करटीची भाजी कुठं असणार आहे? मरणाचं ऊन लागू राहिलंय, तापलंय मी.
भाजी कशी आहे रे?
कोणची करडी 15 रुपये पावशेर.
हा
देऊ का? ताजी आता
घ्या ना.
15 रुपये पावशेर म्हणलं, अर्धा किलोचे 30 रुपये होते.
30 रुपये.
25 अर्धा 30.
आजी आणि बार्गनिंग.
राहून दे ना दोन काड्या.
बघा ना जास्त आहे.
आता दोन काड्या राहून दे बा.
टमाटे देऊ का?
टमाटे घेतले.
टोमॅटो घेतले. आजी आता एवढ्या भाज्या घेतल्या, आता हे किती दिवस चालणार?
नाही बा.
2-3 दिवसातच आजी म्हणतात भाजीला काय करू.
वहिनी तुम्ही काटा आणलेला आहे का?
पोंगे घ्या ना आपल्याला.
बोला.
काय पावशेर आहे?
बोला डाळीवाला पुढा.
5 रुपये आहे का मग दोन येड्या.
झालं ना.
मग कशाला येत असेल बाजारात?
होत आला का आता?
काय घेत आता? खाऊ बघू.
हा, अजून काय घ्यायचं आता?
खाऊ बघून डाळ बघू तुरीची आपल्याला पोळ्याला नको का याच्या.
तुरीची डाळ कशाला पाहिजे? तुरीची डाळ हरभऱ्याची कशाला?
पोळ्याला लागल ना
पोळा, बैल पोळा.
मुरमल नाही. तुम्ही म्हणले का मुरमुले ती म्हणले मग ही पावशेर.
अजून
काय
80. चला, झालं का? टाका याच्यात. झालं का आता? काय घेता?
एवढे का?
काय घेता?
दे मला. पैसे इथं लावावं लागेल.
झाला बाजार आता. धरा, गाडी काढतो. बाजार झालाय आता. आजीला पोळ्यासाठी डाळ घ्यायची होती, उडण डाळ. त्यासाठी ते किराणा दुकानात गेल्या. तिकडे येत्यान ते, येत्यान आता, येत्यान तवर बसतो उन्हात. मोकार ऊन पडलंय आज. आजी, मॅगी घ्या एक मॅगी. मॅगी खाऊ वाटली. इथपर्यंत आहे. आणि जो मी बाजार केला तो थेट ते इथे होता.
ते जे लाल छत्रे दिसतात का तिकडून आत घुसायचं, ही जवळची नाही लांबची. मरणाचा घाम आलाय मला, मरणाचं ऊन होतं. फायनली बाबा बाजार झाला. बाबा बसलेत तिकडे आता. बाबा काय करतात काय माहिती, त्या हात वर करून राहिलेत. या घरी आता. आता मी आपल्या मागच्या दोन व्हिडिओचा रिस्पॉन्स बघत होतो, चांगला रिस्पॉन्स भेटलाय. तसेच तुम्ही इथं बघू शकतात 88-87 व्ह्यूज भेटलेत. एक माझा मित्र आहे राहुल साळवे म्हणून, त्यांनीच मला सांगितलं की बाबा ब्लॉग बनवत जा, भारी होईल सगळं. त्यांनीच त्या व्हिडिओ जे आहे मागच्या दोन व्हॉट्सॲपला स्टेटस ठेवतो काय, नुसत्या शेअर करतो काय, त्याच्यामुळेच एवढे व्ह्यूज आलेले आहेत, एवढेच लाईक आलेले आहेत. त्याला मनापासून धन्यवाद. आता सध्याला तो इथं नाही आहे, माझ्या घरापासून तो नक्की 20-25 किलोमीटरवरच राहतो, पण तो आता सध्या पुण्याला आहे. तो जर आला तो मला नक्की फोन करल, आपण नक्की त्याला भेटायला जाऊ. राहुल साळवे तयार राहा, व्हिडिओ तुला यायचंय. आजसाठी बस एवढंच होतं. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असाच सपोर्ट राहू दे आपला. खूप पुढे जायचं आहे आपल्याला. बाय.